मी दीपक सोनवणे, आपल्या इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण घेतो आहेत आपल्या शेतातील किमती गवत, ज्या आपण बांधावर किंवा आपल्या शेतामध्ये जे उगवतं आणि ते आपण काहीही कामाचं नाही म्हणून ते काढून फेकून देतो आणि ज्याला आयुर्वेदात अतिशय महत्त्वाचं स्थान आहे, अशा काही महत्त्वाच्या वनस्पतीची आपण काही टप्प्यांमध्ये ओळख करून देत आहोत. हां, याची डिटेल व्हिडिओ पुढच्या याच्यामध्ये सिरीजमध्ये आपण देणारच आहोत की त्याच्या औषधी उपयोग, त्याचं सध्याचं मार्केट, त्या कशात वापरली जातात, हे सगळं देणार आहोत. फक्त एवढंच आहे की ह्या वनस्पती आपण दुर्दैवाने आपल्याला त्याची जाणीव नसल्यामुळे आपण गवत म्हणून किंवा आपल्याला त्रासदायक वीड म्हणून हे आपण तणनाशक मारतो किंवा हे काढून फेकून देतो. त्याची ओळख व्हावी हा एक मात्र उद्देश. आता हे नदीत उगवणारं लव्हाळं, तर हे मॅच्युअर झालेलं आहे. हा नदीच्या नाल्याच्या काठावर उगवणारी ही वनस्पती, याची कोणी शेती करत नाही, पण ही दुर्लक्षित झालेली ज्यांना माहिती आहे त्याला लव्हाळं म्हटलं जातं. ही साधारण दोन वर्षाची मॅच्युरिटी पिरियड धरला जातो. दोन जितकी जास्त वय होईल तितके याच्या जाड हे निघतात. पांढरकर साफ वरचं. हां हां ही साधारण अशी साईज पाहिजे. ही सगळी साफ करून त्याचे तुकडे करून वाळवले जातात. ते नको घेऊ. हे साधारण हे काळं दिसणारं हे सगळं.